जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या शेती संस्कृती आणि स्वाभिमान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजही आम्ही नेहमीप्रमाणेच एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत. तो विषय म्हणजेच की पावसाळ्यातील सिंचन व्यवस्थापन कसं असावं. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पावसाळा म्हणजे शेतीसाठी वरदान, पण जर योग्य नियोजन नसेल तर हे वरदान कधी कधी संकटातही बदलू शकतं. म्हणजेच मित्रांनो, या सत्रात आपण पाहणार आहोत की पावसाळ्यातील सिंचनाची गरज कधी असते, कोणत्या पद्धती वापराव्यात आणि उत्पादन कसे वाढवता येईल. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण बघणार आहोत सिंचनाची गरज आपल्याला का असते. तर मित्रांनो, जसं की पावसाळ्यात पाऊस पडतो म्हणून सिंचनाची गरज नाही असे अनेकांना वाटते, पण हे पूर्णपणे खरे नाही. तर पावसाचा वितरण असमान असतो, काही भागात जास्त, काही भागात कमी. तर कधीकधी पावसात पावसाचा खंडही पडतो, ज्यामुळे पिकांना आवश्यक ओलावा मिळत नाही. तसेच शेतीतील काही पिकांना नियमित ओलावा लागतो हेही आपल्याला माहीतच आहे, विशेषतः भाजीपाला, फळबागा आणि काही नगदी पिके. त्यामुळे पावसावर पूर्णपणे अवलंबून राहणे धोकादायक ठरू शकते. त्यामुळेच पावसाळ्यातही सिंचनाची व्यवस्थापन करणे आपल्याला खूप गरजेचं ठरतं. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला काही महत्त्वाच्या घटकांची तपासणी करणं गरजेचं आहे, जसं की मातीचा प्रकार कोणता आणि त्याची ओलावा तपास ओलावा तपासणीही करणं गरजेचं आहे. म्हणजेच मातीचा प्रकार हा सिंचनाच्या गरजावर मोठा परिणाम करतो. काळी माती ही जलधारण क्षमता असलेली असते, त्यामुळे ती ओलावा टिकवते आणि सिंचनाची गरजही कमी असते. हलकी माती जसं की वाळवंटाची किंवा रेतीची माती लवकर कोरडी होते आणि वारंवार त्याला सिंचनाची गरज असते. मातीतील ओलावा तपासण्यासाठी साधी पद्धत म्हणजे माती हातात घेऊन घट्ट दाबा. जर ती गोळा होत असेल तर ओलावा आहे, नाहीतर सिंचन आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही तपासणी नेहमीच करणे आवश्यक आहे, विशेषतः पावसाळ्याच्या खंड पावसाळ्याच्या खंडाच्या काळात तर ही आवश्यकच आहे, जेणेकरून आपल्याला मातीचा प्रकारही कळेल आणि त्याची ओलावा तप ओलावा कसा आहे ह्याचीही तपासणी होईल. तसेच मित्रांनो, आपण बघणार आहोत की निचरा व्यवस्थापन यावर थोडक्यात माहिती. म्हणजेच पावसाळ्यातील एक मोठा धोका म्हणजेच पाणी साचणे. शेतात पाणी साचल्यामुळे मुळे कुजतात, बुरशीजन्य रोग होतात आणि पिकांचे नुकसानही होते. त्यामुळे निचऱ्याची योग्य व्यवस्था करणे अत्यंत आवश्यक आहे. शेतात उंच सरी आणि खोल वरंबे तयार करावेत. नाल्यांची रचना अशी करावी की पावसाचे पाणी सहज वाहून जावे आणि शेतात साचू नये. तसेच निचरा व्यवस्थापन केल्याने मातीतील पोत टिकतो आणि पिकांचेही आरोग्य सुधारते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की निचरा व्यवस्थापन कसं असावं. तसेच त्याचबरोबर आपण बघणार आहोत की मल्चिंगचा वापर कसा आणि का करावा. तर मित्रांनो, मल्चिंग ही एक अत्यंत उपयुक्त तंत्र आहे जी पावसाळ्यात सिंचन व्यवस्थापनात मदत करते. मल्चिंग म्हणजे मातीवर गवत, पालापाचोळा, प्लास्टिक किंवा जैविक पदार्थाचा थर घालणे. यामुळे मातीतील ओलावा टिकतो, तणांचा उगमही कमी होतो आणि पावसाचे थेट झोत मातीवर पडत नाहीत.
तसेच मित्रांनो, मल्चिंग केल्याने मातीचे तापमानही नियंत्रित राहते आणि मुळांना योग्य वातावरण मिळते. तसं बघायला गेलं तर भाजीपाला, फळबागा आणि फुलशेतीसाठी मल्चिंग अत्यंत उपयुक्त ठरतं. तसंच आपण बघणार आहोत की हवामानाचा अंदाज कसा असावा आणि त्या अनुसार आपण त्याचं नियोजन कसं करावं. तर मित्रांनो, पावसाळ्यात हवामानाचा अंदाज घेणे हे सिंचन नियोजनासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरते. भारतीय हवामान विभाग किंवा स्थानिक हवामान सेवा यांचा अंदाज नियम नियमितपणे पाहावाच पाहावा. जर पुढील काही दिवसात पाऊस होण्याची शक्यता असेल तर सिंचन नक्की टाळावेच. यामुळे पाण्याची बचत होते आणि मातीला पोतही टिकतो. तसेच मित्रांनो, हवामानाचा अंदाज घेऊन सिंचनाचे वेळापत्रक ठरवणे हे आधुनिक शेतीचे एक महत्त्वाचे अंग मानलं जातं. त्याचबरोबर मित्रांनो, आपण थोडक्यात टपक सिंचनबद्दल ही थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर टपक सिंचन ही एक अचूक आणि पाण्याची बचत करणारी पद्धत आहे. या पद्धतीत थेट मुळांजवळ पाणी दिलं जातं, त्यामुळे पाण्याचा दुरुपयोग होत नाही. तसेच पावसाळ्यात जर पाऊस कमी झाला तर टपक सिंचन अत्यंत उपयुक्त ठरते. हे तंत्रज्ञान भाजीपाला, फळबागा, फुलशेती यासाठी विशेषतः उपयुक्त ठरते. तसेच मित्रांनो, टिप टपक सिंचनामुळे मातीतील ओलावा नियंत्रित राहतो आणि पिकांची वाढही सुसंगत होते. त्याचबरोबर मित्रांनो, आपण बघणार आहोत की सिंचनाचं वेळापत्रक कसं असावं व त्याचं नियंत्रण आपण कसं ठेवावं. तर मित्रांनो, सिंचनाचे वेळापत्रक ठरवताना पिकाचा प्रकार, मातीचा प्रकार, हवामान आणि पावसाचा अंदाज यांचा विचार करावा. तसेच सिंचनाची तीव्रता आणि कालावधी ठरवताना मुळापर्यंत पाणी पोहोचते का हे नक्की तपासावे. त्याचबरोबर मित्रांनो, सिंचनानंतर मातीतील ओलावा तपासणे आवश्यकच आहे. जर ओलावा जास्त असेल तर पुढील सिंचन हे पुढे ढकलावे. यामुळे पाण्याची बचत होते आणि पिकांचे आरोग्यही सुधारते. तसेच मित्रांनो, आपण बघणार आहोत की सेंद्रिय खतांचा वापर कसा असावा. तर मित्रांनो, सेंद्रिय खताचा वापर केल्याने मातीची जलक्षा जलधारणा क्षमता वाढते हे आपल्याला माहीतच आहे. तसेच शेणखत, कंपोस्ट, गांडूळ खत यांचा वापर मातीला पोषण देतो आणि ओलावाही टिकवण्यास मदत करतो. तसेच मित्रांनो, सेंद्रिय खतामुळे मातीचा पोत सुधारतो, मुळांची वाढ चांगली होते आणि सिंचनाची गरजही कमी होते. ही पद्धत पर्यावरणपूरक असून दीर्घकालीन शेतीसाठी अत्यंत उपयुक्त मानली जाते. त्यामुळे मित्रांनो, सेंद्रिय खताचा वापरही लक्षात घेणं खूप गरजेचं ठरतं. मित्रांनो, थोडक्यात बघूयात की शाश्वत सिंचन व्यवस्थापन म्हणजेच शाश्वत सिंचन व्यवस्थापन म्हणजेच पाण्याचा योग्य वापर, उपयोग टाळणे आणि पर्यावरणाचे रक्षण करणे. यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, स्थानिक हवामानाचा अभ्यास आणि शेतकऱ्यांचे अनुभव यांचा समावेश असू शकतो.
मित्रांनो, शाश्वत पद्धतीने सिंचन केल्यास उत्पादन वाढते, खर्च कमी होतो आणि शेती दीर्घकाळ टिकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पावसाळ्यातील सिंचन पद्धतीबद्दल थोडक्यात माहिती बघितलेली आहे. तर मित्रांनो, पावसाळ्यातील सिंचन व्यवस्थापन म्हणजे केवळ पाणी देणे नव्हे, तर एक शास्त्रीय आणि सुसंगत दृष्टिकोन आहे. योग्य नियोजन, मातीचा अभ्यास, हवामानाचा अंदाज, मल्चिंग, टपक सिंचन हे सर्व वापरल्यास उत्पादनातही वाढ होईल. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुमच्या शेतीस उपयुक्ती पडो उपयुक्त पडो हीच अपेक्षा. तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा छोटासा प्रयत्न आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.